Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्याचे शिवसेना गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी लोहारा येथील संजू वावरे व विनायक बाजोडकर यांच्या घरी येऊन भेट घेत त्यांचे सांत्वन केले व दोन्ही कुटुंबांनी आर्थिक मदत सुद्धा दिली. तसेच त्यांच्या कुटुंबांना शासनाकडून जी मदत दिली जाईल ती लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील असे आश्वासन दोन्ही कुटुंबांना देण्यात आले. लोहारा येथे एकाच वर्षात 5 व्यक्तींनी फाशी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. कोणी आर्थिक संकटामुळे तर कोणी कर्मामुळे आपली जीवनयात्रा संपवली आहे. संजू वावरे यांना 2 मुले होते. मोठा मुलगा हा शेगाव येथील एका हिरो होंडा शोरूमवरती काम करीत होता, तर विनायक बाजोळकर यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. राजू संजू वावरे यांच्या वयवर्ष 23 असे त्यांचे वय होते, तर मार्तंड विनायक बाजोळकर हे सुद्धा 24 वर्षांचे होते. आज तरुण युवक हे बेरोजगारी व आर्थिक संकटामुळे टोकाची पावले उचलत आहेत. सांत्वन भेट देताना उपस्थित म्हणून आमदार नितीन देशमुख, सामाजिक कार्यकर्ते रुपेश ठाकूर, दत्ता बकाल, पोलीस पाटील शरद बकाल, मंगेश लहुकार, पत्रकार संतोष मोरे, ज्ञानेश्वर वावरे, विशाल मोरे, गावातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.